रेकॉर्डवरील अट्टल सराईत दोन गुन्हेगार जेरबंद करून चैन स्नॅचिंगचे 20 गुन्हे व मोटरसायकल चोरीचा एक, घरफोडी एक असे एकूण 22 गुन्हे उघड करून एकूण 18,11,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने नाशिक शहरातील चैन स्नॅचिंग झालेल्या ठिकाणाची पाहणी करून तेथील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचे गुन्हे हे सराईत आरोपी किरण छगन सोनवणे, योगेश गायकवाड व त्यांचा साथीदार अशांनी केले असल्याचं निष्पन्न झाले होते. त्यानुसार पथकाने सिन्नर फाटा मार्केट यार्ड येथे सापळा रचून योगेश दत्तू गायकवाड, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतलंय. पोलीस कस्टडी दरम्यान आरोपी योगेश गायकवाड याने त्याच्या साथीदार किरण सोनवणे हा असल्याचं सांगितल्याने त्यास देखील मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड, नाशिक येथून ताब्यात घेतलंय. दोन्ही आरोपितांकडे गुन्हे शाखा क्रमांक 1 चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मानवी कौशल्याचा वापर करून चौकशी करून नाशिक शहरातील 20 चैन स्नॅचिंगचे गुन्हे व एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा, एक घरफोडीचा गुन्हा असे एकूण 22 गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून 22 तोळे सोन्याची लगड, 70,000 रुपये किमतीची मोटरसायकल, 30,500 रुपये किमतीची देशी बनावटीची पिस्तूल व राऊंड इतर मुद्देमाल असा एकूण 18,11,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हे उघडकीस आणलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, संदीप भांड, प्रदीप म्हसे, विशाल काठे, महेश सालुंके, शरद सोनवणे, उत्तम पवार, रवींद्र अधाव, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, रोहिदास लिलके, विशाल देवरे, राजेश लोखंडे, अप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बर्डे, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, मनीषा सरोदे, अनुजा यलवे, शर्मिला कोकणी, चालक किरण शिरसाट अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय CP सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, DB पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट 1च्या PI cut साहेब आणि त्यांची टीम, PSI Shriwant, त्याचबरोबर API Todkar यांनी CCTV footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी 8 तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण 22 गुन्हे निष्पन्न केले. त्यामध्ये 20 चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास 18 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या कामगिरीमध्ये युनिट 1चे पोलीस निरीक्षक कड साहेब, त्याचबरोबर त्यांची टीम API Todkar, PSI Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.